हाय मंडळी, नमस्कार. मी वंदना खरे. Vicharvedhच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्याबरोबर मिलिंद चव्हाण आहेत. मिलिंद चव्हाण सामाजिक कार्यकर्ते म्हणून सुपरिचित आहेतच. ते गेले कित्येक वर्षापासून लोकशाही उत्सव नावाचा उपक्रम चालवत आहेत. किती वर्ष झाली मिलिंद चव्हाण लोकशाही उत्सवाला?
लोकशाही उत्सवाला झाली बावीस वर्ष झाली. दोन हजार तीन साली पहिला लोकशाही उत्सव पुण्यामध्ये मासूम या संस्थेनी सुरू केला आणि त्यावेळेला दोन हजार दोन साली गुजरातमध्ये जे राज्य पुरस्कृत मानव संहार घडवला गेला होता त्याच्या पार्श्वभूमीवर लोकशाही मूल्य, त्यातल्या त्या धर्मनिरपेक्षतेसारखं मूल्य अधिक रुजवण्याची निकड भासली आणि त्यातून हा उत्सव आकाराला आला.
अच्छा. हम्म. आता फक्त मासूम तर्फेच चालतो लोकशाही उत्सव की आणखी काही संस्था जोडल्या आहेत?
मासूमनी दोन हजार तीन साली हा पहिला उत्सव केल्यानंतर दोन हजार चार पासून लोकशाही उत्सव समिती सुरू झाली.
हम्म. हम्म.
दोन हजार तीनच्या उत्सवाला विद्या बाळ आल्या होत्या, रझिया पटेल होत्या आणि मग या सगळ्यांनी असं म्हटलं की ही काय एकट्या मासूम संस्थेची जबाबदारी नाही, सगळ्यांनी मिळून आपण हा कार्यक्रम केला पाहिजे. मग दोन हजार चार साली लोकशाही उत्सव समिती अशी स्थापन झाली आणि मग पुण्यातल्या पुरोगामी विचारांच्या संस्था, संघटना, व्यक्ती यांनी एकत्रितपणे हा उत्सव पुढे सुरू केला आणि येत्या जानेवारीमध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जानेवारीत पुण्यामध्ये तेविसावा लोकशाही उत्सव साजरा होईल. पुण्याबरोबरच आता हा उत्सव अनेक ठिकाणी साजरा होतोय. त्याच्यामध्ये नवी मुंबई, सांगोला, अहमदनगर, केज, मिरजमध्ये आता होईल, इचलकरंजीत यावर्षी होणार आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा लोकशाही उत्सव आता साजरा व्हायला लागलेला आहे.
खूपच छान. तुम्ही इतक्या संस्थांना कसं काय जोडून ठेवता?
एक म्हणजे लोकशाही साजरी व्हावी ही यामागची जी संकल्पना आहे ती अनेकांना भावते, पटते आणि आपापल्या पातळीवर लोक सातत्याने सामाजिक कामामध्ये असतात किंवा वेगवेगळ्या कामांमध्ये असतात, पण या कामामध्ये आपण आपापल्या परीने आपापल्या ठिकाणी हे कार्यक्रम करावा, लोकशाही उत्सव कार्यक्रम करावा आणि सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारी या काळामध्ये हा व्हावा असा आपला आग्रह आहे.
हम्म.
त्यामागची भूमिका ही आहे की सव्वीस जानेवारी हा लोकांचं राज्य आलेला दिवस आहे आणि तीस जानेवारी हा गांधीजींच्या हत्येचा दिवस आहे. तर सव्वीस जानेवारी हा आपण साजराच केला पाहिजे. म्हणजे उत्सवांना ऋतूंचा संदर्भ असतो, शेती कृषीप्रधान संस्कृतीमध्ये कृषीचा संदर्भ असतो किंवा धार्मिक संदर्भ असतो. तर या पलीकडे जाऊन लोकशाही देशामध्ये लोकशाहीचा उत्सव आपण केला पाहिजे आणि भारतीय राज्यघटनेने जे आपल्याला सगळ्यांना माणूस म्हणून समान दर्जा दिला ती साजरीच करण्याची गोष्ट आहे. आणि तीस जानेवारी हा गांधीजींच्या हत्येचा दिवस आहे.
आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच काही महिन्यांमध्ये गांधीजींची जी हत्या धार्मिक कट्टरवाद्यांनी केली होती तो भारताच्या नव्याने जन्माला आलेल्या लोकशाहीवरचा एक मोठा आघात होता. त्यावेळेला फाळणी तर झालीच होती आणि गांधीजींची हत्या, आणि त्यामुळे हा देश पुढे कसा चालणार, लोकशाही देश समानतेवर धर्मनिरपेक्षतेचं मूल्य मानणारा, सामाजिक न्यायाचा आदर करणारा, दर्जाची आणि संधीची समानता असलेला असा हा देश पुढे घडणार का? इंग्रज यायच्या आधी जसं धार्मिक सत्ता होती आणि इंग्रज असतानाही अर्थात होतीच, ब्राह्मणी विचारांची जी काही वर्चस्व होतं ते तसंच राहणार, हा त्यामागचा संघर्ष होता. आणि त्यामुळे गांधीजींची हत्या आपण विसरता कामा नये, हा त्यामधून आपल्याला संदेश लोकांना द्यायचा आहे. आणि तुम्ही जे म्हणालात वंदना की लोक कसे करतात, लोक कसे इतके जोडले जातात, तर आपापल्या ठिकाणी ही लोकशाही उत्सव आपण केला पाहिजे. मग शाळा असेल, कॉलेज असेल, सोसायटी असेल, एकत्रितपणे करा, वेगवेगळ्या पद्धतीने करा, स्वतंत्रपणे करा. जसं पुण्यामध्ये आता एकत्रितपणे आपण करतो तसेच आपापल्या ठिकाणी म्हणजे आपापल्या संस्थेंनी आपापल्या वस्तीमध्ये, वाडीमध्ये, गावामध्ये, तांड्यावर, पाड्यावर केला तरी तो चालणार आहे. आणि त्यामुळे आपापल्या ठिकाणी आपण तो करा. त्यामुळे ही एक संस्था किंवा संघटना किंवा नेटवर्क असं काहीच नसून ही एक प्रक्रिया आहे आणि त्यामुळे आपापल्या ठिकाणी लोकांनी ते करायचं आहे. हे लोकांना खूप भावतं आणि जेवढं जमेल तेवढं, म्हणजे कमीत कमी एक कार्यक्रम करा किंवा जास्तीत जास्त अनेक करा असं आपण म्हणतो. त्याची वेगवेगळी वैशिष्ट्य पण आहेत.
नक्की कसे कार्यक्रम करणं अपेक्षित असतं?
म्हणजे त्याच्यामध्ये सव्वीस जानेवारीचं जे झेंडावंदन आहे ते खूप वेगळ्या पद्धतीने केलं पाहिजे असा आपला आग्रह असतो.
हो,
म्हणजे पुण्यातलं म्हणजे पुण्यातलं जे झेंडावंदन आहे ते आपण नेहमी या व्यवस्थेने ज्यांना माणूस म्हणून प्रतिष्ठा सन्मान नाकारलेला आहे किंवा दुय्यम दर्जा दिलेला आहे अशा व्यक्तींच्या हस्ते करतो.
वेगळं कसं? हम्म.
म्हणजे झेंडावंदनाला अनेकदा कोण प्रमुख पाहुणे असतात तर तथाकथित प्रतिष्ठित व्यक्ती असतात.
हो.
अर्थात ज्यांनी खूप काम केलेलं आहे, ज्यांनी ज्ञानाची उपासना केलेली आहे, ज्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलंय अशा व्यक्ती असणारच, तो काही प्रश्न नाही. पण पुण्यामधल्या झेंडावंदनामध्ये आम्ही दगडखाण कामगार महिला, हमाल महिला, कागद काचपत्रा गोळा करणारी महिला, एक लवासाच्या विरोधात लढणारे एक शेतकरी अशांच्या हस्ते केला.
हम्म. वा.
एक ट्रान्सजेंडर व्यक्तीच्या हस्ते एकदा झेंडावंदन झालं, एकदा एका पुरुष समलिंगी जोडप्याच्या हस्ते झेंडावंदन झालं. अशा वेगवेगळ्या समुदायांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते आपण झेंडावंदन करतो. गेल्या वर्षी मानसिक विकलांग मुलीच्या हस्ते झेंडावंदन आपण पुण्यामध्ये केलं होतं. आणि आता ही पद्धत अनेक ठिकाणी आता लोकांना आवडतीये आणि त्याच्यातून आपण हा संदेश लोकांना देतो की आपला लोकशाहीमध्ये सर्वांचा दर्जा समान असला पाहिजे. खरं म्हणजे कोणी व्ही आय पी असताच कामा नये, माणूस म्हणून आपल्या सगळ्यांचा दर्जा समान असला पाहिजे, हा संदेश.
नाही.
आणि लोकशाही सर्वांची आहे, केवळ मध्यमवर्गीयांची नाही, केवळ पुरुषांची नाही, केवळ बहुसंख्याक धर्मीयांची नाही, हां अशा सग किंवा लैंगिक बहुसंख्याकांची नाही, धार्मिक बहुसंख्याकांची नाही, सगळ्यांची लोकशाही आहे, सगळ्यांचा हा देश आहे, सगळ्यांचा हा समाज आहे, तो घडवण्यात सगळ्यांचा वाटा आहे. आणि म्हणून लोकशाही उत्सवाच्या उद्दिष्टांमध्ये जी लोकशाही उत्सवाची महत्त्वाची उद्दिष्ट आपण म्हणतो त्याच्यामध्ये राज्यघटनेतल्या मूल्यांचं संरक्षण आणि संवर्धन करणं, त्याचबरोबर सर्वधर्मीय लोक एकत्रित येऊन साजरा करतील, त्याचबरोबर सर्वधर्मीय लोक एकत्रित येऊन साजरा करतील अशा उत्सवांची प्रस्थापना करणं, लोकशाहीच्या बलस्थानांकडे लक्ष वेधणं आणि त्याच वेळेला त्रुटी काय आहे त्याची चर्चा घडवणं आणि लोकशाही समोर उभ्या असलेल्या आव्हानांची चर्चा घडवून आणणे, ही लोकशाही उत्सवांची उद्दिष्ट आहे. आणि हे करत असताना आपण सांस्कृतिक माध्यमांचा मुख्यतः वापर करतो. चित्रपट, नाटक, पथनाट्य, एकपात्री प्रयोग, वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे निबंध किंवा पोस्टर च्या स्पर्धा किंवा पोस्टर प्रदर्शन असे वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमांमधून आपण हा उत्सव साजरा करतो. यात अर्थात व्याख्यानं, चर्चा, परिसंवाद हे सगळे कार्यक्रम असतातच, पण मैफिली पण असतात, नृत्याचे कार्यक्रम असतात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण लोकशाही सेलिब्रेट करतो, साजरी करतो.
मग काही लोक लोकशाही उत्सवातल्या काही कार्यक्रमांची उदाहरणं द्याल?
नक्कीच. दोन हजार पाच साली एक कार्यक्रम आपण केला होता ज्यामध्ये स्त्रियांची मैफिल केली होती आपण. म्हणजे त्यावेळेला असा विचार आपण केला होता की स्त्रिया कोणती वाद्य वाजवतात आणि कोणती वाद्य वाजवत नाहीत. तर सतारी वाजवतातच अनेक स्त्रिया, पण सनई वाजवणाऱ्या स्त्रिया सहसा सापडत नाहीत.
हम्म. हम्म.
मग पुणे शहरामध्ये आम्हाला दोन स्त्रिया सनई वाजवणाऱ्या सापडल्या, पण त्या कार्यक्रमाला त्या येऊ शकणार नव्हत्या.
हम्म. वा.
किंवा पखवाज, म्हणजे मिळून सारजणी मासिकात पखवाज वाजवणाऱ्या एका बाईंबद्दल लेख आला होता आणि मग त्यावेळेला त्या पखवाज वाजवणाऱ्या बाईंना पण त्याच्यामध्ये आपण आमंत्रित केलं होतं. याच्यातून आपण पितृसत्तेला पण चॅलेंज करतो आणि ज्या समाज व्यवस्था माणसांना माणूस पण नाकारतात त्याच्यामध्ये पितृसत्ता आहे, जाती व्यवस्था आहे आणि वर्गीय विषमता आहे. या व्यवस्थांना चॅलेंज देणारे कार्यक्रम आपण कसे करायचे? किंवा ईशान्य भारतातला लोकशाहीचा प्रश्न हा आपण फार पूर्वी चर्चेला घेतला होता.
हम्म.
त्यानंतर दोन हजार बारा साली जेव्हा दिल्लीमध्ये एका मुलीवरती बलात्कार झाला होता, तर दोन हजार तेरा सालच्या जानेवारीच्या उत्सवामध्ये छेडछाडीच्या मुद्द्यावर, लैंगिक हिंसेच्या मुद्द्यावर आपण प्रदर्शनं भरवली, त्यावर चर्चा घडवून आणली.
हम्म.
दोन हजार चार साली त्यावेळच्या म्हणजे वाजपेयींच्या सरकारने राज्यघटना पुनरावलोकन समिती स्थापन केली होती आणि त्यावेळेला खूप विरोध झाला.
तर त्यावर आपण चर्चा घडवून आणली होती. माहिती अधिकार कार्यकर्त्यांची हत्या झाल्या, दोन हजार दहा साली सतीश शेट्टींची हत्या झाली होती, त्यावेळेला आपण उत्सवामध्ये माहिती अधिकार कार्यकर्त्यांची हत्या यावर आपण कार्यक्रम घेतला. असे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. त्या त्या वर्षी ज्या काही महत्त्वाच्या घटना घडतात त्यावर आपण चर्चा घडवून आणतो. आता गेल्या वर्षी ॲडव्होकेट प्रशांत भूषण यांना आपण दिल्लीवरून आमंत्रित केलं होतं. न्यायव्यवस्थेवर सध्या किती दबाव आहे आणि न्यायव्यवस्था ही स्वतंत्र आणि निष्पक्ष आहे का याच्यावर सध्या खूप चर्चा चालू आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेले अनेक निकाल आपण बघितले तर न्यायव्यवस्था आता स्वतंत्र आणि निष्पक्ष आहे का असाच प्रश्न पडतो. या विषयावर आपण पुण्यामध्ये प्रशांत भूषण यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांचं व्याख्यान ठेवलं होतं. असे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत.
एक प्रश्न विचारावा असं वाटतो की लोकशाही उत्सव हा आपण साजरा करत असताना दिवसेंदिवस लोकशाहीची पिछेहाट होते असं वाटतं का?
हो, अर्थातच वाटतं. आणि आत्ता जे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या ते बघता अजूनच वाटतं, पण हे जगात सगळीकडेच घडताना दिसतंय.
हम्म.
अमेरिकेमध्ये ट्रम्प आलेत, युरोपात अनेक देशांमध्ये उजव्या विचारांची सरकार आली आहेत. म्हणजे ज्या युरोपामध्ये हिटलर, विशेषतः जर्मनी आणि युरोपात सगळीकडेच, की हिटलरचं स्वस्तिक हे चिन्ह सुद्धा अजिबात कोणी वापरत नाही किंवा त्याबद्दलची चर्चा सुद्धा घडवली जात नाही. उलट शालेय विद्यार्थ्यांना फॅसिझम, नाझिझमच्या विरोधामध्ये शिकवण दिली जाते. तर आज जग जगात सगळीकडेच उजव्या शक्ती येताना दिसतात. तर उजव्या शक्ती येण्याचं एक कारण जे अभ्यासकांनी मांडलेलं आहे त्याच्यामध्ये भांडवलशाहीचा आत्ताचा जो टप्पा आहे नव उदारमतवादी विकासाचा, निओलिबरल डेव्हलपमेंट किंवा निओलिबरल कॅपिटलिस्ट जी काय आत्ताची फेज आहे भांडवलशाहीची, ती बघता अभ्यासकांनी हे मांडलेलं आहे, नव उदारमतवादी अर्थव्यवस्था आणि जमातवाद हे एकमेकांच्या हातात हात घालूनच येतात. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली भारताने अधिकृतपणे स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम स्वीकारला, नव उदारवादी धोरणं स्वीकारली. त्याआधी भारत हे कल्याणकारी राज्य होतं. आणि मग एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मशीद पाडली गेली. नव्वदच्या सुमाराला बाबरी मशिदीचा मुद्दा आणला गेला. आणि आज सुद्धा आपण जर भारतामध्ये बघितलं तर क्रोनी कॅपिटलिझम, मक्तेदारी भांडवलशाही जी आपण म्हणतो, विशिष्ट भांडवलदारांना फेवर करणं आणि त्याच वेळेला सामान्य माणसांचे अन्न, रोजगार, शिक्षण, आरोग्य ह्या सगळ्या हक्कांची परिस्थिती अधिकाधिक चिंताजनक होत जाणं, असं होत चाललेलं आपल्याला दिसतंय. आणि म्हणून लोकांनी अन्न, रोजगार, शिक्षण, आरोग्य, पिण्याचं पाणी, किमान वेतन अशा सगळ्या मूलभूत प्रश्नांवर एकत्र येऊ नये म्हणून त्यांना धर्माच्या आणि जातीच्या नावावर फूट पाडून विभाजित केलं जातं. हे राजकारण लोकांना आता कळायला लागलेलं आहे, नाही असं नाही. पण जरी लोकशाहीची परिस्थिती चिंताजनक असली तरी सुद्धा ही सुद्धा परिस्थिती जाईल, ह्या टप्प्यातून पण आपला देश आणि जगच पुढे जाईल याच आशेवर आपण लोकशाही साजरी करत राहिलं पाहिजे.
लोकशाही उत्सवामध्ये दिवसेंदिवस जास्तीत जास्त संस्था सहभागी होत आहेत का?
हो, लोकशाही उत्सवात आपण असं म्हणतोय की केवळ सामाजिक संस्था संघटनाच नव्हे तर कॉलेजेस, शाळा, विद्यापीठं अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांनी कार्यक्रम करावे.
हम्म. हम्म.
म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनीच लोकशाही उत्सव साजरा करावा का तर नाही, सामाजिक कार्यकर्ते संस्था संघटना तर करतीलच, पण शिक्षक, प्राध्यापक, कलाकार, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सगळ्यांनीच ही लोकशाही सेलिब्रेट केली पाहिजे, लोकशाहीचा उत्सव केला पाहिजे. लोकशाही उत्सवात आम्ही आता अनेक सिनेमे आणि नाटकं करतो, त्यांचे प्रयोग करतो, तर खूप वेगवेगळे कलाकार ह्याच्यामध्ये जोडून घेत आहेत असं पण आता दिसतं.
हम्म. हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ दलपत सिंग येती गावा नावाचं एक नाटक अतुल पेठेंनी बसवलं होतं आणि ते राजस्थानमध्ये अरुणा रॉय आणि त्यांच्या सहकार्यांनी जो माहिती अधिकाराच्या कायद्यासाठी लढा दिला त्यावर ते आधारित होतं. आणि ते नाटक केलेलं होतं ते जालनामधल्या
शेतकरी लोकांनी.
शेतकरी किंवा ग्रामीण भागातल्या, जिथे प्यायला पाणीसुद्धा नाही अशा दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांनी ते केलं होतं. आणि त्याच्यामध्ये नायिका म्हणून वीणा जामकर होती, पण बाकी सगळे कलाकार हे जालन्यामधले होते. तर ती प्रक्रिया सुद्धा लोकशाही उत्सवात खूप महत्त्वाची होती. आणि मग त्याचा पहिला प्रयोग पुण्याच्या लोकशाही उत्सवात झाला आणि दुसरा प्रयोग सासवडच्या लोकशाही उत्सवात लगेच दुसऱ्या दिवशी झाला. तर प्रक्रिया सुद्धा खूप महत्त्वाची आहे. म्हणजे कुठला तरी फक्त इव्हेंट करणं असं नाही, तर त्या प्रक्रियेमध्ये लक्ष पूर्वक आपण विचारपूर्वक करायला पाहिजे असा आपला आग्रह आहे. म्हणजे उदाहरणार्थ वक्त्यांची निवड करताना केवळ पुरुष वक्ते नसतील, त्यात स्त्रिया पण असतील. मग काम काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्येच केवळ पुरुष नसतील तर स्त्रिया पण असतील, केवळ उच्च जातीय नसतील, वेगवेगळ्या जाती समूहाचे लोक असतील, केवळ धार्मिक बहुसंख्याक नसतील, वेगवेगळ्या धर्मांचे लोक असतील, याचा आपला प्रयत्न असतो. प्रत्येक वेळेला ते शक्य होतं असं नाही, पण वक्त्यांचा विचार करताना मात्र ही सर्वसमावेशकता आपण निश्चितच विचारात घेतो. अन्यथा अनेकदा आपल्याला दिसतं की स्टेजवर फक्त पुरुष वक्तेच असतात. तर लोकशाही उत्सव करताना ती प्रक्रिया करणं, ती सामूहिक प्रक्रिया असणं, सर्वसमावेशक प्रक्रिया असणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म. एक विचारावं असं वाटतं, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या विषमतांचा उल्लेख केला, जातीय, वर्गीय, स्त्री पुरुष, हो, स्त्री पुरुष समता, तसं अपंग लोकांना पण समाविष्ट करायचा विचार आहे का?
आणि लिंगाधारित. हां, हो हो, खरं म्हणजे सगळ्यांनीच ह्याच्यामध्ये आलं पाहिजे. आणि स्त्री पुरुष तू म्हणालीस, पण आपण आता लिंगाधारित म्हणतो, म्हणजे ट्रान्सजेंडर सुद्धा केवळ स्त्री आणि पुरुष एवढेच नाही तर किंवा वेगळ्या लैंगिकतेचे लोक असं आपण जे म्हणतो, तर विकलांग व्यक्ती सुद्धा ह्याच्यामध्ये असल्या पाहिजेत.
हो हो हो. नाही.
आमच्या आपल्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये विकलांग व्यक्तीसुद्धा काही प्रमाणामध्ये आहेत. L G B T Q I समुदायाचे लोक पण या प्रक्रियेमध्ये आता वाढत आहेत, ही सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे.
हां, खरंच.
दरवर्षी पुण्यामध्ये आपण लोकशाही उत्सव जसा साजरा करतो तसाच सव्वीस ते तीस जानेवारी दरम्यानच आपण जीवनोत्सव नावाचं एक प्रदर्शन पुण्यामध्ये एस एम जोशी सोशलिस्ट फाउंडेशनमध्ये भरवतो आणि त्यामध्ये निसर्गसंवादी, पर्यावरण स्नेही, परस्परावलंबी, परस्पर पूरक अशा जीवनशैलीचा आग्रह धरणारं हे प्रदर्शन असतं, ज्यामध्ये सेंद्रिय शेतमाल असतो, बचत गटांनी बनवलेल्या वस्तू असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारे पर्यावरणाचा मुद्दा समोर आणणाऱ्या आणि वेगळ्या जीवनशैलीचा अंगीकार आपण केला पाहिजे असा आग्रह धरणाऱ्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री असते. म्हणजे उपभोगवाद, चंगळवाद आताच्या परिस्थितीमध्ये अधिकच पराकोटीला जात चाललेला आहे, कारण जगाच्या अर्थव्यवस्थेची ती गरज आहे. पण आपण आग्रह असा धरतोय की आपण समता, सादगी, स्वावलंबन हे जे चळवळींनी सांगितलेले मुद्दे आहेत तर ते आपण अंगीकारले पाहिजेत आणि अधिकाधिक उपभोग घेण्यापेक्षा आपण साधेपणाने अर्थात आनंदाने असं आपलं आयुष्य आपण पर्यावरणाच्या मुद्द्यांशी सुसंगत असं आपण जगलं पाहिजे. त्यासाठी हा जीवनोत्सव पण असतो. आपणही या जीवनोत्सवात सहभागी व्हा.
जर एखाद्या संस्थेला लोकशाही उत्सवात सहभागी व्हायचं असेल तर कोणाला संपर्क करायचा?
तर पुण्यामध्ये किंवा नवी मुंबई, अहमदनगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी लोकशाही उत्सव साजरे करणारे कार्यकर्ते आहेत. तुम्ही यापैकी कोणालाही संपर्क करू इच्छिता. या व्हिडिओच्या शेवटी जर आपल्याला संपर्क क्रमांक देता आले तर जास्त बरं होईल. विचारवेधचं हे चॅनल बघणाऱ्या सगळ्यांना आवाहन आपण करूया की आपापल्या ठिकाणी सव्वीस ते तीस जानेवारी या दरम्यान लोकशाही उत्सव साजरा करावा. आंतरराष्ट्रीय पातळीपासून ते कुटुंबाच्या पातळीपर्यंत कुठल्याही मुद्द्यावर कुठल्याही ठिकाणी आपण हा लोकशाही उत्सव साजरा करू शकतो. कुटुंबात सुद्धा आपण एकत्र येऊन आपल्या कुटुंबामध्ये समानता आहे का, निर्णय प्रक्रियेत सर्वांना महत्त्वाचं स्थान आहे का, स्वातंत्र्य आहे का, असं सगळंच करू शकतो. आपण सगळ्यांनीच लोकशाही उत्सव साजरा करूया, लोकशाही अधिक परिपक्व करूया आणि लोकशाही ही आपल्या रोजच्या जगण्याचा भाग बनवूया.
Thank you Milind.
धन्यवाद वंदना.
आणि लोकशाही उत्सवाला, यावर्षीच्या लोकशाही उत्सवाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद वंदना आणि तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा. जिंदाबाद.